नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अलीकडे शरद पवार राष्ट्रवादीचे पाय उतार झालेले प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, मंत्रालयात पाय ठेवल्या दिवसापासून मी त्यांना ओळखतो. अगदी सुरुवातीपासून, पहिल्या दिवसापासून किंवा मंत्रालयात पाय दिल्यानंतर, राजकारणात प्रवेश केल्यानंतर लगेचच काही महिन्यांमध्ये सत्तेचा सोन्याचा चमचा त्यांच्या तोंडात होता. किंबहुना तो सत्तेचा चमचा तोंडात घेऊनच त्यांची आजवरची राजकीय कारकीर्द बहरत आलेली. शरद पवारांनी त्यांना सतत 7 वर्ष आपल्या पक्षाचं अध्यक्ष केलं, प्रदेशाध्यक्ष केलं. फार मोठी संधी त्यांना चालून आलेली होती. किंबहुना प्रति शरद पवार होण्याची ही त्यांना एक संधी होती, पण ती ते गमावणार हे माहीत होतं. जयंत पाटलांना जे ओळखतात त्यांना माहिती आहे की माणूस कामाचा नाही. हिंदी सिनेमातल्या डाकूसारखं फक्त स्वतःचा इस्लामपूर मतदारसंघ तेवढा सांभाळायचा आणि त्या भरवशावर सत्ता आली रे आली की आर्थिक फायदे केवळ व्यक्तिगत करून घ्यायचे आणि त्यातून मोठमोठ्या गुंतवणुकी देशात, परदेशात, मुंबईत, इतरत्र सर्वत्र करायच्या. त्यामुळे पक्षासाठी फायदा किंवा पक्षाचं भलं किंवा पक्षानं फार मोठी उंची गाठली असं कधीही जयंत पाटलांच्या बाबतीमध्ये घडलं नाही. त्यांच्या अवतीभोवती फारसं कोणी फिरकलं नाही. कार्यकर्त्यांचा फारसा घोळका त्यांच्या सभोवताली नसायचा. तेवढेच ते पश्चिम महाराष्ट्रातले किंवा त्यांच्या मतदारसंघातले टगे आणि 4-2 दलाल. बाकी जयंतराव हे कधीही सर्वसामान्यांचे नेते झाले नाहीत आणि होणार नाहीत. किंबहुना त्यांना जर शरद पवारांनी पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष म्हणून कंटिन्यू केलं असतं तर मला असं वाटतं की लवकरच मधोमध सुप्रिया सुळे आणि आजूबाजूला शरद पवार, प्रतिभा पवार एवढा तो पक्ष 3 लोकांपुरता मर्यादित राहिला असता. कारण जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष झाले आणि पवारांची, त्यांच्या पक्षाची एकंदर कारकीर्द किंवा एकंदरच प्रगतीच्या बाबतीमध्ये फार मोठी पिछाट झाली. त्यामुळे जयंत पाटलांनी त्या बबनराव पाचपुते, गोविंदराव आदिक पद्धतीनं कधीही धावपळ केली नाही. प्रदेशाध्यक्ष म्हणून ते कधी जबाबदारीनं वागलेच नाहीत. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना बघितलेलंही नाही, त्यांना ओळखतही नाहीत, हेही त्यांना ओळखत नाही. शरद पवारांसारखा अजिबात नाही की अगदी कार्यकर्ता मग तो बुलढाणा जिल्ह्यातला असेल किंवा गडचिरोलीतला किंवा थेट तळ कोकणातला, पवार त्याला नावासहित ओळखतात. जयंत पाटलांचं तसं अजिबात नाही. आता जयंत पाटलांच्या बाबतीत आपण त्यांच्या बाबतीमध्ये उडणाऱ्या काही अफवा, काही वावड्या आहेत त्याविषयी लक्ष घालू. काही वर्षांपूर्वी जयंत पाटलांविषयी एक अशी वावडी उठली होती की त्यांनी शैलजा वहिनींना सोडलं आहे, घराबाहेर काढलं आहे आणि मुलांच्या वयाच्या एका तरुणीशी लग्न केलं आहे. पुढे मात्र त्या अफवेचं काय झालं, ती नेमकी अफवा होती की सत्य घटना होती ते कळलं नाही, किंबहुना त्यात मी फारसं लक्ष घातलं नाही. जयंत पाटील माणूस घाणा आणि मलाही त्या माणसाविषयी तिटकारा. नेता म्हणून तो कधी भावलाच नाही. समोरून आल्यानंतर कधी त्याच्याशी चार शब्द बोलावेत मनापासून वाटलंही नाही. पण एक बरं झालं, जयंत पाटलांची दोन्ही मुलं राजवर्धन आणि प्रतीक दोघेही बुद्धिमान आहेत, व्यवहारी आहेत, त्यानंतर कर्तबगार आहेत. म्हणूनच तर त्यांच्या एका मुलाच्या प्रेमात थेट किर्लोस्करांची, उद्योगपती किर्लोस्करांची मुलगी पडली आणि ते दोघं आता विवाहबद्ध होत आहेत. पण एक बरं झालं की जयंत पाटलांची मुलं कर्तबगार निघाल्यामुळे आता शैलजा पाटलांना फारसं त्यांच्यावर विसंबून राहण्याची गरज नाही. त्यांनी आता सुखाचा श्वास सोडला आहे. जयंत पाटलांविषयी अनेक सत्यकथा मला माहिती आहेत. माणूस वरकरणी भोळा भाबडा दिसतो, 9वा महिना लागल्यासारखा हळूच पावलं टाकत पुढे सरकत असतो. त्यामुळे राज्यात फिरण्याचा कुठलाही वेग त्यांनी कधीच धरला नाही. शरद पवारांना त्यांचा कधी फारसा फायदा झाला नाही. फक्त पश्चिम महाराष्ट्रातला एक टग्या नेता सोबतीला, तेवढंच काय पवारांचं राजकीय गणित जुळून आलेलं. राजाराम बापूंचा जयंता आपल्या सोबतीनं हे समाधान नक्कीच शरद पवारांना होतं. आता याच जयंतरावांविषयी दुसरी अफवा जी ऐकून ऐकून कान मिटले आहेत. म्हणजे सर्वात आधी याच जयंत पाटलांविषयी ती अफवा पसरलेली आहे, पसरलेली होती. आणि ती अफवा म्हणजे जयंत पाटील भारतीय जनता पक्षात जात आहेत आणि भारतीय जनता पक्ष त्यांना आधी प्रवेश देईल आणि त्यानंतर मंत्री करून मोकळा होणार आहे.
साहेब, जे अजिबात शक्य नाही, मला असं वाटते की त्या पद्धतीची बातमी स्वतः जयंतरावच पेरताहेत किंवा पसरवत आहेत. भारतीय जनता पक्ष देखील जयंत पाटलांना त्यांच्या मर्यादेला, त्यांच्या नेतृत्वातल्या एकंदर लिमिटेशन्सला फार ओळखून आहे. त्यामुळे जयंत पाटलांनी प्रयत्न खूप केले, प्रवेश घेण्यासाठी ते धडपडले. त्यांनी फडणवीसांपासून तर थेट मोदींपर्यंत फेऱ्या मारल्या, जे शरद पवारांच्या लक्षात आलं, म्हणूनच जयंत पाटील पाय उतार झाले. पवारांच्या मनातनं ते उतरले आहेत. पण हेही नक्की आहे की जयंत पाटलांना काहीही झालं तरी भारतीय जनता पक्षात प्रवेश मिळणार नाही. त्यामुळे ते दूरदूरपर्यंत निदान पुढले काही वर्ष मंत्री होणार नाहीत. कायम त्या मंत्रिपदाच्या खुर्चीला चिकटून बसलेला हा माणूस नक्कीच काही दिवस यापुढे मंत्री होणार नाही, तेवढी ही समाधानाची नक्की बाब आहे. पण जयंत पाटील एक नक्की आहे की जरी भारतीय जनता पक्षानं त्यांना प्रवेश दिला नाही तरीही ते त्यानंतर शरद पवारांना मात्र नक्कीच सोडणार नाहीत, कारण शरद पवार त्यांच्या अगदी सुरुवातीपासून पाठीशी भरभक्कमपणे उभे होते. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा प्रोफेशनली उपयोग, पण त्यानंतर मनापासून प्रेम केवळ शरद पवारांवर, ही पाटलांविषयीची नेमकी वस्तुस्थिती आहे. जयंत पाटलांचं माझ्या एका नातेवाईकासारखंच झालं आहे. त्याचं एका मराठी नटीवर एकतर्फी प्रेम, आडून पाडून तिला तो I love you म्हणायचा, छान छान मेसेजेस पाठवायचा. शेवटी ती वैतागली आणि राखी पौर्णिमेच्या दिवशी थेट त्याच्या घरी पोहोचली. त्यानंतर मात्र त्यानं तिचा पिच्छा सोडला. जयंत पाटलांचं देखील भाजप आणि फडणवीसांच्या बाबतीमध्ये नेमकं तेच झालं. प्रयत्न खूप केले, त्या वावड्या नव्हत्या, त्या अफवा नव्हत्या, ती वस्तुस्थिती होती, ती सत्यता होती. पण तरीही फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठी दोघांनीही त्यांना दाद दिली नाही, त्यांना आपल्या पक्षात घेतलं नाही. आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश नाही म्हणून फडणवीसांनी त्यांना एक सल्ला दिला अजितदादांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा. पण मित्रांनो, जे जयंत पाटलांनी फडणवीसांना सांगितले तीच नेमकी वस्तुस्थिती आहे. या राज्यातला अजित पवारांचा सर्वाधिक मोठा आणि जयंत पाटलांचा देखील सर्वाधिक घातक आणि विरोध करणारा शत्रू कुठला असेल तर ते दोघे एकमेकांचे शत्रू आहेत. अजित पवार हे जयंत पाटलांना पाण्यात बघतात आणि जयंत पाटील कधीही अजित पवारांचं काहीही म्हणणं ऐकून घ्यायला तयार नसतात. त्या दोघांचे वाद किंवा त्या दोघांची आपापसातले मतभेद हा राष्ट्रवादीमध्ये त्यावेळी त्या काळी चवीनं चघळण्याचा विषय होता. त्यामुळे जयंत पाटलांनी मला ते जमणार नाही हे स्पष्ट शब्दामध्ये सांगून टाकलं. अर्थात अजित पवार देखील त्यांना काहीही झालं तरी राष्ट्रवादीत घेणार नाहीतच. त्यानंतर दुर्दैवानं जयंत पाटील जेव्हा त्यांची आघाडी होती आणि आजही किंवा आधीही दोन्ही शिवसेनेबद्दल अतिशय खालच्या शब्दात बोलतात. त्यांना त्या दोन्ही शिवसेनेविषयी का कोण जाणे पण मनात प्रचंड राग आहे. लग्न घरंदाज मुलीशी करायचं असतं, नाचकाम करणारीशी नाही, या शब्दात ते सेनेला टॉन्टिंग करतात. त्यामुळे नो भारतीय जनता पक्ष, नो अजितदादा राष्ट्रवादी, नो शिवसेना. काही दिवस जयंत पाटील 100% त्यांची अवस्था त्या पाण्यातून बाहेर काढलेल्या माशासारखी होणार आहे. ते सत्तेविना तडफडत आहेत कारण त्यांना ती सवय झाली आहे. जयंत पाटलांना सत्तेबाहेर ठेवणं कदाचित त्यांच्यातले काही अवगुण आपोआप निघून जातील. बघूया पुढे काय घडतं ते. तूर्त तेवढंच. नमस्कार मित्रांनो.